नमस्कार शेतकरी बांधवांनो, व्हाईट गोल्ड ट्रस्ट छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण शेतकऱ्यांसाठी नवीन संसाधन घेऊन आलो आहोत, ते म्हणजेच व्हाईट गोल्ड व्हाट्सअँप चॅटबॉट. म्हणजेच सर्व माहिती आपल्याला आपल्या एकाच ठिकाणाहून मिळण्याचा सोपा आणि प्रभावी मार्ग. यामध्ये आपल्याला संपूर्ण पीक व्यवस्थापन, अचूक हवामान अंदाज व कृषी सल्ला प्राप्त होईल. शेतकरी मित्रांनो, हे कसे आपण चालू करू शकतो व कशारित्या माहिती मिळवू शकतो याबद्दल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये आपला शेतकरी सहायता क्रमांक जो 8888167888 याला जतन करायचा आहे. जतन केल्यानंतर आपल्याला व्हॉट्सअप उघडायचे आहे. व्हॉट्सअपमध्ये सर्च आयकॉनवर क्लिक केल्यास तेथे आपल्याला आपण जतन केलेल्या नावाने सर्च करायचे आहे. आता तुम्हाला तेथे चॅटबोट दिसेल. चॅटबोटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हाय टाईप करून सेंड करायचे आहे. सेंड केल्यानंतर आपल्याला काही सेकंदामध्ये रिप्लाय येईल. त्यामध्ये आता तुम्हाला तेथे नमस्कार, व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या चॅटबॉटमध्ये आपले स्वागत आहे. शेतीविषयक माहितीसाठी कृपया खालील विकल्पपैकी आपले विकल्प निवडा असे दिसेल. कृपया विकल्प निवडा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तेथे हवामान अंदाज, पीक व्यवस्थापन, प्रेरणादायी उपक्रम, शेतीविषयक अधिक माहिती असे दिसेल. तर आता आपण हवामान अंदाज यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तेथे तुम्हाला हवामान असे दिसेल. हवामान अंदाज या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तेथे हवामान अंदाजचा सुधारित व्हिडिओ पाहायला भेटेल. तसेच तुम्हाला जर पीक व्यवस्थापनाची माहिती हवी असेल तर तेथे पुन्हा हाय असे सेंड करायचे आहे. सेंड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला कृपया विकल्प निवडा या बटनावर क्लिक करायचे आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर पीक व्यवस्थापन या बटनावर क्लिक करा. पीक व्यवस्थापनामध्ये तुम्हाला सीझन वाईज म्हणजेच खरीप पिके, रब्बी पिके व उन्हाळी पिके असे दिसेल. असे दिसल्यानंतर खरीप पिके या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तेथे तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर, मका, हळद, अद्रक, संत्रा, मोसंबी, मिरची, उडीद, मूग, टोमॅटो असे विविध पर्याय दिसतील. तुम्हाला जो पर्याय निवडायचा आहे तो निवडू शकता. जसे की सोयाबीन. सोयाबीन निवडल्यानंतर आता येथे देखील विविध विकल्प दिसतील, जसे की सोयाबीन जातींची निवड, सोयाबीन बीज प्रक्रिया, सोयाबीन पेरणी पद्धती, सोयाबीन पेरणीचे अंतर, सोयाबीन तणनाशके, सोयाबीन खत व्यवस्थापन, सोयाबीन कीड ओळख, सोयाबीन रोग व्यवस्थापन, सोयाबीन फवारणीचे वेळापत्रक असे विविध विकल्प दिसतील. त्यातील तुम्हाला जो हवा असेल त्या विकल्पाला क्लिक करायचा आहे. जसे की जातीची निवड या विकल्पाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तेथे जातीची निवड याची सुधारित माहिती PDF द्वारे पुरवली जाईल. अशारित्या तुम्ही कृषीविषयक हवामान अंदाज, पीक व्यवस्थापन, विविध शेतीविषयक माहितीची माहिती मिळवू शकता. तसेच याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल किंवा याचा तुम्हाला फायदा झाला असेल तर तुम्ही तो इतर शेतकऱ्यांना सुद्धा द्यावा. धन्यवाद.